एक गरीब शेतकरी रोज पहाटे उठून शेतात जात असे, पण निसर्गाच्या मारामुळे त्याला वारंवार अपयश येत होतं. कर्ज, उपासमार आणि काळजी यामुळे त्याने एके दिवशी थकून जाऊन आकाशाकडे पाहून हाक मारली, स्वामी, मी आता जगू शकत नाही. त्या क्षणी जणू आकाशातूनच आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या घामाच्या प्रत्येक थेंबाला फळ मिळेल. धीर धर, वेळ बदलेल. त्या एका वाक्याने शेतकऱ्याचं आयुष्य बदललं. त्याने हार मानली नाही, परिश्रम सुरू ठेवले आणि शेवटी त्याचं शेत हिरवं झालं. स्वामी समर्थ सांगतात, कधीही हार मानू नका, विश्वास ठेवा, परिश्रम करा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.